मुंबईच्या दिशेने निघालेला maratha morcha आज लोणावळ्यामधून रायगड जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे. त्या पार्श्वभूमीवर पुणे मुंबई एक्सप्रेसवेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आज maratha morcha मुंबईच्या दिशेने जात असला तरी मुंबई पुणे एक्सप्रेसवे वाहतुकीसाठी खुला राहणार आहे. वाहनांना या एक्सप्रेसवेवरून प्रवास करता येणार आहे. आता आपण मुंबई पुणे एक्सप्रेसवरती आहोत आणि या ठिकाणची दृश्य पाहू शकतोय. या एक्सप्रेसवेवरून सुरळीत वाहतूक सुरू आहे. लोणावळ्यामधून रायगडमध्ये प्रवेश करताना maratha मोर्चाच्या आंदोलकांची मागणी होती, त्यांना एक्सप्रेसवेवरून रायगड जिल्ह्यामध्ये उतरण्यात देण्यात यावं किंवा तिथनं प्रवेश करून देण्यात यावा. मात्र हायवे पोलिसांनी विनंती केलेली आहे की जुना घाटाचा वापर करावा, नवीन घाट त्यांनी मोर्चेकऱ्यांनी वापरू नये. maratha बांधवांनी जुन्या घाटातून जावं, नवीन घाट टाळावा. आणि ह्या विनंतीच्या पार्श्वभूमीवर हा जो एक्सप्रेस हायवे आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवे, तो वाहतुकीसाठी खुला राहणार आहे. दिवसभर वाहनांना, प्रवाशांना या एक्सप्रेसवेवरून प्रवास करता येणार आहे. कारण maratha kranti morcha जुन्या घाटामधून लोणावळा आणि खंडाळ्यावरून रायगड जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे. एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आज मुंबई पुणेकरांसाठी आहे. मुंबई पुण्यातून प्रवास करणाऱ्या, एक्सप्रेसवेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आहे. त्यांना या एक्सप्रेसवेनं आज विनादिक्कत प्रवास करता येणार आहे. कॅमेरामन आदर्श कटकेसह नितीन पाटणकर, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.